महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य दिना दिवशी शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशा भूमिकेतून हे आंदोलन केलं गरज नसले हा महामार्ग आहे आणि या शक्तीपीठातून आम्हाला स्वातंत्र्य मिळावं पूर्वी ब्रिटिशांच्या विरुद्ध या देशातल्या सामान्य नागरिकांनी लढा दिला आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं आता सरकारच्या विरुद्ध लढा देऊन आम्हाला या शक्तीपीठ मधन स्वातंत्र्य मिळवून घ्यायचं कोणताही विश्वासात घेतल्याशिवाय निवडणुकीच्या आधी काय होत रद्द मग आता विश्वासात घेतलं हे वाक्य कुठून आलं म्हणजे निवडणुकीच्या आधी भूमिका काय होती शक्तीपीठ रद्द मग आता विश्वासात घेतल्यास करणार नाही याचा अर्थ काय याचा अर्थ करणार आहे तुम्ही असच अर्थ निघतोय ना त्यामुळे आमची भूमिका स्पष्ट आहे हा एका कोल्हापूर जिल्ह्याचा विषय नाही तर बारा जिल्ह्याचा विषय आहे हेच पैसे शेतकऱ्याची कर्जमाफी करा मध्यमवर्गीयाना महागाईतून दिलासा द्या एसट्या कमी पडतात या महाराष्ट्रामध्ये एसट्या द्या मुंबईमध्ये लोकलमध्ये लोकल ट्रेन मधन प्रवास करणारे रेल्वे क्रॉसिंग मध्ये दररोज पाच सहा मृत्यू होतात त्याच्यावर काहीतरी कारवाई करा मुलामुलींची शिष्यवृत्ती त्या ठिकाणी द्या लोकांना न्याय द्या प्रायोरिटी बदला आणि हे शहाऐंशी हजार कोटी रुपये चांगल्या कामासाठी वापरा अशी आमची विनंती आम्ही खरडा भाकरी घाललेली आहे ती सुद्धा खायची परिस्थिती राहणार नाही शक्तीपीठ महामार्ग झाला तर शेतकऱ्यांना शक्तीपीठ महामार्गासंदर्भातली जी आकडेवारी समोर आली ती मी मांडलेली आहे की नॅशनल हायवेचा खर्च किती आणि ते खर्च किती आता मी तांत्रिक मुद्द्यात जाऊन आर्किटेक्ट आहे का नाही हे प्रूव्ह करणार नाही कारण की आम्हाला रद्द करायचा रस्ता त्यामुळे मी त्या तांत्रिक मुद्द्यात घुसणार नाही कारण की मला माहीत आहे तो किती वाढीव खर्च आहे आणि काय आहे सगळं परंतु माझी त्यांनाही विनंती आहे की आपण जो शब्द निवडणुकीच्या आधी दिला होता महा कोल्हापुरातल्या जनतेला तो पूर्ण करावा एवढी विनंती आहे खरडा नाही नाही हे कॉन्ट्रॅक्टरांसाठी केलेला प्रोजेक्ट आहे बाकी सरकारला हित नाही निवडणुकीच्या आधी निवडणुकीच्या आधी शक्तीपीठ रद्द शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार महागाई कमी करणार एक लाख नोकर भरती सरकारची करणार लाडक्या बहिणीचे पैसे वाढवून देणार आता हाय ते पण कमी कराय मतं घेऊन झालीत ना आता आता लोकांची काही गरज राहिली नाही हे साधारणपणे दिसतंय अजून निर्णय झाल्यावर त्याच्यावर प्रतिका नेणं सोयीचं राहील